हॅलो एव्हरीवन, दररोजप्रमाणे आज सुद्धा आपण the Hindu मधील editorial सेक्शन मधील एका आर्टिकलवर डिस्कशन करणार आहोत. तर आजचे जे आर्टिकल आहे ते जपानमध्ये गेल्या रविवारी ज्या अचानक निवडणुका झाल्या त्यांच्याबद्दल आहे. म्हणजेच त्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये सनाई ताकाईची यांनी खूप मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं आणि या यशानंतर त्या जपानमधील पहिल्या महिला पंतप्रधान ठरलेल्या आहेत. तर त्यांना हे जे मोठं यश मिळालं तर या यशानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारे जपानमध्ये आक्रमक धोरणं राबवण्याऐवजी या यशाचा उपयोग शांतता राखण्यासाठी, त्याचबरोबर जपानची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी, तर त्या सर्व गोष्टींवर सध्या त्यांनी लक्ष केंद्रित करून काम केलं पाहिजे आणि आक्रमक परंपरावादी जो दृष्टिकोन असतो त्या दृष्टिकोनाऐवजी सध्याच्या काळामध्ये शांततावादी आणि सर्वसमावेशक असं धोरण घेऊन काम केले पाहिजे. तर या सर्व गोष्टी आजच्या आर्टिकलमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. तर आपण जेव्हा आर्टिकल डिस्कस करू त्यासोबत आपण आर्टिकलच्या उजव्या साईडला तुम्हाला प्रत्येक लाईन मधील अर्थ सुद्धा दिसेल. म्हणजेच जेव्हा आपण प्रत्येक लाईन समजून घेऊ त्या लाईन मधील प्रत्येक शब्दाचा मराठीमध्ये अर्थ पाहिल्यानंतर तुम्हाला ती लाईन सुद्धा आणखी चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. तर आर्टिकलचं नाव आहे Takaichi's triumph on Japan's snap election results. तर या वाक्याचा अर्थ आहे जपानमध्ये ज्या अचानक निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये ताकाईची यांना मिळालेलं हे जे मोठं यश आहे त्याबद्दल या लाईनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढची लाईन पाहूया. Japan should go beyond conservatism and adopt an inclusive agenda. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की जपानने आता सध्याच्या परिस्थितीमध्ये केवळ परंपरावादी दृष्टिकोन न ठेवता, म्हणजेच जे जुन्या काळातले विचार आहेत तसेच विचार न ठेवता सध्याच्या काळामध्ये एक सर्वसमावेशक धोरण जपानच्या प्रगतीसाठी आखणं आवश्यक आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Sanae Takaichi's landslide victory in Japan's February eight snap election marks one of the most striking political comebacks in its recent history. तर या ज्या जपानच्या नवीन पंतप्रधान होणार आहेत त्यांचं नाव सनाई ताकाईची आहे. तर हे आपण जी मराठीमधील फाईल आहे त्यामध्ये चुकलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही करेक्शन करू शकता. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की या ज्या आठ फेब्रुवारीला इलेक्शन झाल्या म्हणजेच निवडणुका झाल्या तर त्या अचानक झालेल्या निवडणुकीमध्ये यांना मिळालेला जो विजय आहे तो प्रचंड विजय जपानच्या अलीकडील काळामधील म्हणजेच राजकीय इतिहासामधील सर्वात लक्षवेधी विजय मानला गेला आहे. हा जो विजय मिळाला तो एक प्रकारे एक राजकीय पुनरागमन ठरल्यासारखा विजय मानला जात आहे. म्हणजेच हा जो पक्ष होता सनाई ताकाईची, तर यांचा जो पक्ष होता एल डी पी, तर या पक्षाला गेल्या काही वर्षांमध्ये खूप संकटांना सामोरं जावं लागत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ही जी अचानक निवडणूक घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी काही जे आश्वासन दिले तेथील जनतेला, तर त्या जनतेने त्यांना या अचानक झालेल्या निवडणुकांमध्ये खूप मोठा चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे त्यांचा अशा परिस्थितीमध्ये जो खूप मोठा विजय झाला. तर अशी गोष्ट घडणं म्हणजे राजकीय इतिहासामध्ये खूप मोठी गोष्ट मानली जाते. या सर्व गोष्टी या लाईनमध्ये सांगितलेल्या आहेत आणि त्यांचा पक्ष किती मतांनी जिंकला वगैरे त्याबद्दल गोष्टी पुढच्या लाईनमध्ये सांगितलेल्या आहेत. पुढची लाईन पाहूया. The Liberal Democratic Party L D P won three hundred sixteen of four hundred sixty five seats in Parliament's lower house, delivering its strongest post war performance. तर या ज्या निवडणुका होत्या त्या जपानमधील जे लोअर हाऊस म्हणजे खालचं सभागृह आहे त्याच्यामधील होत्या आणि जपानमधील पंतप्रधान पदाची जी निवडणूक असते ती या सभागृहामध्ये जेव्हा एखाद्या पक्षाला जास्त मतं मिळतात त्यावरूनच ठरवली जाते. तर त्याबद्दल या लाईनमध्ये सांगितलं आहे की हा जो पक्ष आहे एलडीपी, त्या पक्षाने जपानमधील ज्या संसदेच्या निवडणुका होत्या तर त्या निवडणुकांमध्ये संसदेच्या खालच्या सभागृहातील चारशे पासष्ट जागांपैकी तीनशे सोळा जागा जिंकून जे दुसरं महायुद्ध होतं त्यानंतरची आतापर्यंतची सर्वात मजबूत कामगिरी केली आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जपानची जी परिस्थिती होती अणुबॉम्ब पडल्यानंतर ती खूप गंभीर परिस्थिती होती आणि त्यानंतर जपान प्रगती करत गेला, पण यासारखं यश आतापर्यंत कोणत्याच एका पक्षाला मिळालं नव्हतं, हे सर्व या लाईनमध्ये दिलेलं आहे. पुढची लाईन पाहूया. When Miss Takaichi became Japan's first woman prime minister in October two thousand twenty five, the L D P, which has led Japan for all but four years since nineteen ninety five, was reeling from back to back electoral setbacks and internal scandals. तर या वाक्यामध्ये हा जो विजय आहे सध्याचा तो ऐतिहासिक विजय का आहे त्याबद्दल आणि त्याचबरोबर सनाई ताकाइची यांच्याबद्दल थोडीशी माहिती दिली आहे की त्यांची मागच्या ऑक्टोबरमध्ये म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान या पदावर नियुक्ती करण्यात आली होती. आणि पुढे असं सांगितलं आहे की त्यांचा जो पक्ष होता एलडीपी, तर हा पक्ष आतापर्यंत म्हणजेच दोन हजार सव्वीस पर्यंत फक्त चार वर्ष सत्तेमध्ये नव्हता आणि बाकी सगळी वर्ष एकोणीसशे पंचावन्न पासून सत्तेमध्ये होता. आणि या सर्व सत्तेच्या काळामध्ये त्यांना गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही जपानमधल्या निवडणुका आहेत तर त्यांच्यामध्ये पराभव पत्करावा लागत होता आणि त्यांचा जो पक्ष होता तर त्या पक्षामध्ये जे काही अंतर्गत घोटाळे चालत होते तर त्यामुळे सुद्धा तो पक्ष जपानमध्ये एक प्रकारे अडचणीत आला होता. तर या सर्व गोष्टी त्यांच्या पक्षाबद्दल या लाईनमध्ये सांगितलेल्या आहेत. पुढची लाईन पाहूया. The party had just lost its majority in the House of Councillors, the upper house, raising doubts about its ability to govern. तर या वाक्यामध्ये जे जपानच्या संसदेमधील वरचं सभागृह आहे म्हणजेच त्याला हाऊस ऑफ काउन्सिलर्स पण म्हणतात, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली आहे की जेव्हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये या सनाई ताकाइची यांचं पंतप्रधान या पदावर त्यांच्या पक्षाद्वारे नेमणूक झाली तर तेव्हा त्यांच्यासमोर काही ज्या महत्वाच्या समस्या होत्या तर त्या म्हणजे पक्षाचं वरच्या सभागृहातील आपलं जे बहुमत होतं तर ते बहुमत त्यांनी गमावलं होतं आणि त्यामुळे जे प्रशासन होतं ते चालवण्याच्या क्षमतेबद्दल त्यांचा जो एलडीपी पक्ष आहे तर त्याच्याबद्दल शंका निर्माण केलेल्या होत्या असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Her immediate challenge was to quickly reverse the L D P's declining fortunes and secure a clear mandate for herself. तर या वाक्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये सनाई ताकाइची यांनी जेव्हा पंतप्रधान पदाचा कारभार स्वीकारला तर तेव्हा त्यांच्यासमोर जी मुख्य आव्हाने होते त्यांच्याबद्दल सांगितलं आहे की पक्षाची जी घसरती स्थिती आहे ती स्थिती सुधारून स्वतःसाठी एक स्पष्ट जनादेश निर्माण करणं म्हणजे जनतेला आपलं काम आवडेल आणि मान्य होईल अशी परिस्थिती जनतेमध्ये त्यांच्या पक्षाबद्दल निर्माण करणं हे त्यांच्यासमोर पहिलं महत्वाचं आव्हान होतं. आणि त्यांना तर हे जे संसदेचं वरचं सभागृह होतं तेथे बहुमत नव्हतं, या गोष्टीवर काम करणं हा एक महत्वाचा आणि पहिला प्रश्न होता. आणि या प्रश्नावरच काम करण्यासाठी त्यांनी या अचानक निवडणुका मागच्या रविवारी बोलवल्या आणि त्यानंतर त्यांना या निवडणुकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर यश मिळालं. आणि जपानमध्ये जी पंतप्रधान पदाची निवडणूक असते ती खालच्या सभागृहामधील बहुमतावरूनच ठरवली जाते. म्हणजेच भारतामध्ये जशी पंतप्रधान पदाची निवडणूक ही लोकसभेमध्ये बहुमत मिळाल्यानंतरच होते आणि लोकसभा ही भारतातील संसदेचं खालचं सभागृह आहे, तर त्याचप्रमाणे जेव्हा जपानमध्ये या ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकामधून म्हणजेच खालच्या सभागृहामधील निवडणुकामधून त्यांना जे यश मिळालं तर त्यामधून त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या पक्षाला यश मिळवून दिलं. हे सर्व आपण आतापर्यंत पाहिलं. पुढची लाईन पाहूया. A conservative nationalist closely aligned with the late former Prime Minister Shinzo Abe, she advanced a distinctly Trumpian agenda with Japanese characteristics. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की माजी पंतप्रधान शिंजो आबे यांच्या विचारांशी जवळीक असलेल्या ताकाईची यांनी त्यांची विचारसरणी किंवा काम करण्याची पद्धत कशी निर्माण केली, तर त्याच्याबद्दल असं सांगितलंय की त्यांनी ट्रम्प यांच्या धोरणासारखा पण जपानच्या शैलीमधील धोरण या दोन गोष्टीचं एकत्रीकरण करून त्यांची काम करण्याची जी कार्यशैली आहे ती कार्यशैली निर्माण केली असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर हे जे दोन्ही धोरणांचं मिश्रण असणारी काम करण्याची पद्धत होती ती कशी होती ते आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. पुढची लाईन पाहूया. She pledged to crack down on immigration and stand up to China's military and economic influence in the region. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की त्यांनी जी लोक स्थलांतर करत आहेत तर त्या स्थलांतरावर कठोर नियम आणण्याचे आणि त्याचबरोबर चीनची जी लष्करी ताकद आहे तर त्या लष्करी ताकदीला आणि सामर्थ्याला ठामपणे प्रत्युत्तर देण्याचं आश्वासन या सर्व गोष्टी त्यांनी त्यांच्या कामकाजामध्ये आणल्या जातील असं सांगितलं. आणि त्याचबरोबर आणखी काही गोष्टी केल्या जातील त्या आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. Her government propose to make it tougher for foreigners to become citizens and also encourage prospective residents to learn Japanese. सांगितलं आहे की त्यांच्या सरकारने परदेशी नागरिकांना आता जपानमध्ये नागरिकत्व मिळणं अधिक कठीण होईल यासाठी काम केलं जाईल असं सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये जे जपानमध्ये लोक राहिले येतील तर त्या येणाऱ्या लोकांना जपानी भाषा शिकण्यासाठी प्रोत्साहन देण्याबद्दलही एक प्रस्ताव मांडला जाईल असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखी काही चांगल्या गोष्टी त्यांचं जे आर्थिक व्यवस्थापन होतं त्याच्यामध्ये केल्या होत्या त्यांच्याबद्दल पुढच्या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर पुढची लाईन पाहूया. She withdrew an unpopular fuel tax and promised more tax cuts. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं की त्यांनी जे लोकांमध्ये न आवडणारे काही गोष्टींवर कर होते, म्हणजेच उदाहरणार्थ इंधनावर असणारा कर होता, तर तो कर त्यांनी मागे घेतला पंतप्रधान झाल्यानंतर. आणि त्याचबरोबर आणखी काही गोष्टीमध्ये जे कर होते तर त्या करांवर कपात भविष्यामध्ये होईल याचं आश्वासन त्यांनी लोकांना दिलं असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच त्यांनी गेल्या चारच महिन्याच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी जपानच्या अर्थव्यवस्थेसाठी चांगल्या केल्या आणि त्यामुळेच त्यांना लगेच हे ज्या अचानक निवडणुका होत्या त्यांच्यामध्ये खूप चांगलं यश मिळालं हे आपण आतापर्यंत पाहिलं. त्याचबरोबर त्यांनी आतापर्यंत जी जपानची लष्करी धोरणं होती त्यांच्यामध्येही काही बदल करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याबद्दल त्यांनी काय सांगितलं हे आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. Miss Takaichi stated that Japan could military intervene in the event of Chinese attack on Taiwan, provoking Beijing to impose restrictions on Japanese seafood imports and limit on critical mineral exports to Japan. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की चीनचा जो बाजूचा देश आहे तैवान, तर हा देश गेल्या काही काळापासून नेहमी वादग्रस्त असणारा देश आहे. तर याबद्दल जपानतर्फे त्यांनी असं सांगितलं की जर चीनने या तैवान या देशावर हल्ला केला तर जपान सुद्धा या विषयामध्ये लष्करी हस्तक्षेप करू शकतो. आणि त्यांचं हे जे म्हणणं आलं तर त्यानंतर एक प्रत्युत्तर म्हणून चीनने जपानवर काही आयातीवर निर्बंध लावले, म्हणजेच जपानतर्फे काही गोष्टी ज्या चीनमध्ये पाठवल्या जायच्या, उदाहरणार्थ सी फूड, तर या गोष्टीच्या आयातीवर चीनने निर्बंध लावले. आणि त्याचबरोबर जपानकडे होणाऱ्या महत्वाच्या खनिजांच्या निर्यातीवर सुद्धा चीनने मर्यादा लावल्या. हे सर्व आपण या लाईनमध्ये पाहिलं. पुढची लाईन पाहूया. While her victory as a first prime minister is historic, it is shaped by a paradox, the conservative ideology that defines her politics. तर या वाक्यामध्ये सांगितलंय की जरी पहिल्या पंतप्रधान म्हणून त्यांनी जो विजय मिळवला आहे तर तो विजय ऐतिहासिक असला तरी त्यांची जी विचारसरणी आहे, म्हणजेच त्यांची जी राजकारणाची ओळख आहे, तर ती ओळख एक परंपरावादी विचारसरणी असणारा नेता अशीच आहे. आणि ही जी गोष्ट आहे ती एक विरोधाभास असणारी गोष्ट आहे. म्हणजेच त्यांना जो आता मिळालेला विजय आहे तो आतासाठी एक नवीन गोष्ट आहे, पण त्यांचे जे सर्व विचार आहेत ते जुन्याच पिढीचे आहेत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि त्यांचे जे विचार आहेत परंपरावादी, तर ते कोणकोणते विचार आहेत ते आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. She made repeated visits to the controversial Yasukuni shrine. तर या वाक्यामध्ये त्यांच्या एका परंपरागत विचारसरणीमध्ये ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यापैकी एकाचा उल्लेख केला आहे की त्यांनी हे जे वादग्रस्त मंदिर आहे म्हणजेच यासुकुनी हे जे मंदिर आहे तर त्या मंदिराला अनेकदा भेट दिली आहे. आणि त्यांचं हे जे भेट देणं आहे तर हे वादग्रस्त काय आहे तर ते आपण या मंदिराचा थोडासा इतिहास माहिती करून समजू शकतो. म्हणजेच असं मानलं जातं की या मंदिरामध्ये सुमारे पंचवीस लाख जपानी सैनिक मृत्यू पावले आणि त्यांच्या आत्म्यांची एक प्रकारे पूजा या मंदिरामध्ये केली जाते. पण त्याच मंदिरामध्ये दुसऱ्या महायुद्धामधील जे चौदा मुख्य युद्ध गुन्हेगार होते तर त्यांचाही समावेश या मंदिरामध्ये केलेला आहे. आणि त्या चौदा व्यक्तींमध्ये जपानचे दुसऱ्या महायुद्धातील तत्कालीन पंतप्रधान तोजो यांचाही समावेश केलेला आहे, ज्यांना की दुसऱ्या महायुद्धात शेवटी फाशी देण्यात आली होती. आणि या सर्व गोष्टीमुळे या मंदिराला भेट दिल्यामुळे चीन आणि दक्षिण कोरिया या देशांच्या मते जपान सारखा देश या मंदिराला भेट देऊन जुन्या लष्करी जे अत्याचार आहेत तर त्या अत्याचारांना समर्थन केल्यासारखं दाखवतो आणि त्यामुळेच या मंदिराला नेहमी भेट देणं हे एक वादग्रस्त कृती ठरते. म्हणजेच यावरून सुद्धा या ज्या नवीन महिला पंतप्रधान आहेत तर त्यांचं परंपरावादी विचारसरणी असणारा दृष्टिकोन आहे असं वरच्या लाईनमध्ये सांगितलं होतं. त्याचबरोबर आणखी काही गोष्टींबद्दल त्यांची परंपरावादी दृष्टिकोन आहे असं सांगितलेलं आहे, ते आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. She opposes same sex marriage and many supporters have urged her to amend the constitution to remove the pacifist clauses. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की त्या जे समलैंगिक विवाह असतात तर त्यांना विरोध करतात आणि त्याचबरोबर त्यांच्या अनेक समर्थकांनी जपानचं जे संविधान आहे तर त्या संविधानामध्ये जे शांततेचं कलम आहे ते काढण्यासाठी त्यांना मागणी केलेली आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Although Miss Takaichi enjoys warm ties with U S President Donald Trump, she also faces pressure from Washington to move towards a more militarized security posture. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की या ज्या जपानच्या नवीन पंतप्रधान आहेत ताकाईची, तर त्यांचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी चांगले संबंध असूनही दुसरीकडे अमेरिकेकडूनच म्हणजेच वॉशिंग्टनकडून जपानला अधिक लष्करी सुरक्षात्मक भूमिका ठेवण्याचा एक प्रकारे दबाव दिला जातो. म्हणजेच जपानने अशी कोणतीही परिस्थिती निर्माण करू नये की युद्धजन्य वातावरण निर्माण होईल असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. But if Miss Takaichi uses the huge mandate to remilitarize Japan and adopt a more muscular foreign policy, she risks placing herself on the wrong side of history. तर या वाक्यामध्ये आता त्यांनी एवढं मोठं यश मिळाल्यानंतर कोणकोणत्या चुका करू नयेत त्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत. तर इथे असं सांगितलंय की जर त्यांनी हा जो मोठा जनादेश मिळाला आहे, म्हणजेच लोकांचा आता जो सपोर्ट मिळालेला आहे, त्यामधून जपानने पुन्हा आपल्या देशामध्ये या मोठ्या जनादेशाचा वापर जपानने पुन्हा लष्करीकरण करण्यासाठी आणि एक आक्रमक परराष्ट्र धोरण स्वीकारण्यासाठी केला तर त्या इतिहासाच्या चुकीच्या बाजूला उभे राहण्याचा धोका निर्माण होतो असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Post war peace helped Japan rebuild an economy devastated by conflict and dramatically improve living standards. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की युद्धानंतरच्या शांततेच्या काळामुळे जपानची अर्थव्यवस्था आणि जीवनमान सुधारलं. पुढची लाईन पाहूया. Rather than issuing provocative statements that risk imperiling Japan's economic ties with its largest trade partner, she should return to the country's long standing position of studied ambiguity over Taiwan and prioritize regional stability. तर या वाक्यामध्ये ताकाईची यांनी कोणकोणत्या गोष्टी आता पंतप्रधान पदावर काम करताना केल्या पाहिजेत त्याबद्दल मत म्हणून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर इथे सांगितलंय की जपानचा सर्वात मोठा एक व्यापारामधला भागीदार असणारा देश म्हणजेच अमेरिका, तर त्या देशाबरोबर आर्थिक संबंध धोक्यात आणणारं कोणतंही उत्तेजक विधान जपानने करण्याऐवजी जी तैवानबद्दलची खूप दिवसापासूनची अस्पष्ट भूमिका आहे ती भूमिका त्यांनी तशीच कायम ठेवून जपान या देशाचा जो आर्थिक विकास आहे त्या आर्थिक विकासाला त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा आजूबाजूच्या देशांमध्ये कोणत्याही प्रकारे राजकीय प्रभुत्व निर्माण करण्याआधी ताकाईची यांनी जपानची आर्थिक प्रगती कशी आधी होईल यावर काम केलं पाहिजे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Her focus should be on revitalizing the economy and addressing social challenges including an aging population, stagnant wages and persistent gender inequality. तर या वाक्यामध्ये ताकाईची यांनी आता जपानचे पंतप्रधान झाल्यानंतर आर्थिक धोरणांबरोबरच आणखी कोणकोणत्या महत्वाच्या मुद्द्यांवर जपानमध्ये काम केलं पाहिजे तर त्याबद्दल सांगितलं आहे की जी वृद्ध होत जाणारी लोकसंख्या आहे तर त्या मुद्द्यावरही त्यांनी काम केलं पाहिजे आणि तसेच सध्या जी थांबलेली वेतनवाढ आहे म्हणजेच एका प्रमाणाच्या नंतर लोकांचे जे वेतन वाढत नाहीये त्या मुद्द्यावर त्यांनी काम केलं पाहिजे आणि खूप काळापासून जपानमध्ये जी स्त्री पुरुष यांच्या हक्कामधील असमानता आहे तर या सामाजिक मुद्द्यावर त्यांनी सध्या एक प्राधान्य म्हणून काम केलं पाहिजे आणि त्या गोष्टीवरच जास्त फोकस केला पाहिजे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. शेवटची लाईन पाहूया. The super majority that she now commands offers her an opportunity to move beyond rigid conservatism and pursue a more pragmatic and inclusive agenda rooted in pacifism. तर या वाक्यामध्ये असं सांगितलंय की सध्या ताकाईची यांच्याकडे जे प्रचंड बहुमत मिळालं आहे तर त्या बहुमताचं त्यांनी कठोर परंपरावादापलीकडे जाऊन शांततावादी जे तत्व आहेत तर त्या तत्वांवर आधारित एक व्यावहारिक आणि सर्वांना समावेश करता येईल असं धोरण राबवण्यासाठी जी संधी मिळाली आहे तर त्या संधीद्वारे देशाची प्रगती करण्यामध्ये या परिस्थितीचा वापर केला पाहिजे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपण जपानमध्ये रविवारच्या निवडणुकीमधून ज्या नवीन पंतप्रधान सनाई ताकाईची यांची नियुक्ती झाली त्यांनी आता पुढच्या कार्यकाळामध्ये कसं काम केलं पाहिजे जेणेकरून जपानची प्रगती होईल आणि कोणकोणत्या गोष्टी करू नयेत तर या सर्व गोष्टींबद्दल आजच्या आर्टिकलमध्ये माहिती पाहिली. धन्यवाद.